हा हा हा, का बरं दुखी आहेस तो? काय पाहिजे तुला, सांग मला. या पावसाळ्यात गोठ्यात खूप चिखल होतो, त्यामुळे गायी खाली बसत नाही व दूध कमी देत्यात व गायी सरकुनी पडतात. समस्यांवर उपाय म्हणजे सह्याद्रीची रबर मॅट. बसव आता तुझ्या गायीला यावर. शेवटी मग आज सह्याद्री ॲग्रोवॅटची रबर गादी खरेदी करा. यात येते Sahyadri rubber mat, Sahyadri interlock mat, Kapila mat, milk mate mat. आजच संपर्क करा नऊ सहा शून्य सात सहा चार सहा चार सहा चार. Sahyadri Agrovet, cow caring people.